सर्वांची एकच तक्रार आहे बरं का शेळीपालन आणि मेंढीपालनमध्ये की सर पिल्लं जन्माला येतात परंतु पिल्लांची आमच्या वाढ होत नाही. तर पिल्लांची वाढ होण्यासाठी केव्हापासून काळजी घ्यायला पाहिजे पिल्लांची, हे मी या चॅनलवरती किंवा दुसऱ्या कोणत्याही चॅनलवरती शेळीपालनाबद्दल ज्यावरती माहिती आहे त्याच्यावरती मी व्हिडिओ अपलोड केलेत. बाबा शेळी वेल्यानंतर पहिल्या 10-15 दिवसामध्ये पिल्लांची कशी काळजी घ्यायची. आता आजचा जो व्हिडिओ सांगतोय हे 15 दिवसाच्या पुढे पिल्लांची वाढ वेगाने होण्यासाठी त्यांना काय करावं लागेल, कशाची आवश्यकता आहे. तर पहिली महत्त्वाची गोष्ट की 15 दिवसापर्यंत जर तुमचं पिल्लू जगलं असेल आणि व्यवस्थित उड्या मारत असेल तर तुमचं 25% यश हे निश्चित झालं म्हणून समजा. टप्पे त्याच्यामध्ये लक्षात ठेवा. ज्या वेळेला 15 दिवसापासून 1.5 महिन्यापर्यंतचं पिल्लू तुमचं जगतंय, जगवलं जातंय, वाढ व्यवस्थित होत आहे, म्हणजे तुम्ही 50% धंद्यामध्ये यशस्वी झाला म्हणायला काय हरकत नाही आहे. मात्र वाढ अशी होत असेल तर, आणि ही वाढ करण्यासाठी ए यार किती गोंधळ लावलाय रे तुम्ही, ही वाढ होण्यासाठी आपणाला ज्या टिप्स मी सांगतोय ह्या टिप्स तुमच्याकडे असणे फार महत्त्वाचे. 15 दिवसापर्यंत जर आपलं पिल्लू उठून व्यवस्थित खेळत नसेल, दूध पित नसेल तर लक्षात ठेवायचं की त्याला जंताची बाधा निश्चित आहे. त्याच्यामुळं 15 दिवसानंतर लक्षात ठेवा, पुढे 15व्या 16व्या दिवशी पिल्लांना तुम्ही आयुर्वेदिक जंतनाशक पाजणं फार महत्त्वाचं आहे. मग आयुर्वेदिक जंतनाशक सर काय काय करायचं, यासाठी काय करायचं, काय काय पाजू द्या, तर आयुर्वेदिक जंतनाशकावरती मी सेपरेट व्हिडिओ अपलोड केला आहे, कुठल्या तरी चॅनलवरती पहा तुम्ही. भैस सर पिलिव शेळीपालन असेल, भजन कीर्तन असेल किंवा शेळीपालन तडका असेल, त्या अगोदर पहा तुम्ही. आणि जर नसेल तर मी याच्यावरती आपणाला नाही सापडला तर आवर्जून मला कमेंट्स करा की सर आयुर्वेदिक जंतनाशकाचा व्हिडिओ आपण अपलोड करावा, ताबडतोब तो अपलोड करेन. परंतु 15व्या 16व्या दिवशी आयुर्वेदिक जंतनाशक त्यांना पाजणं फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. जंतनाशक पाजल्यानंतर त्या पिल्लाला फक्त 1 ml, एकच ml. आता समजा सकाळी 8 वाजता जंतनाशक तुम्ही पाजलं, हे जंतनाशक बी कसं पाजायचं ते मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. ब्रोटॉन किंवा लाईव्ह 52 हे मिळतं, त्याच्यामधलं फक्त 1 ml अर्ध्या पाऊण तासाने ते पाजायचं. 2 दिवस त्याची असतील जंत तर ते जंत आतल्यात मरून जातील किंवा संडासमार्फत पडतील, पिल्लाची संडास होईल. परंतु झालेली संडास 2 दिवसानंतर लक्षात ठेवा बंद होईल. आणि संडास बंद झाल्यानंतर मग पुढे ज्याला बीजारोपण आपण म्हणतो ते बीजारोपण करणं आवश्यक आहे. मी इथं 2-3 पद्धतीनं बीजारोपण सांगतोय. त्यातली एक पद्धत तर अगोदर सर्वांना माहीत आहे. काय करायचं, चांगल्या मेंढीचं पिल्लू असेल मेंढीच्या, शेळीचं पिल्लू असेल शेळीच्या, गाईचं पिल्लू असेल तर गाईचा, ज्याचं ज्याचं पिल्लू आहे त्याच्या त्याच्या प्रकारचं. ती गाई शेळी ज्या वेळेला रवंत करते, लक्षात ठेवा, ते रवंत करताना असं अचानक जायचं आणि रवंत करताना जो तिनं तोंडामध्ये घास आणलाय तो असा तोंड दाबून धरून तो घास तिथंच राहायला पाहिजे. आणि पुन्हा मग थोडंसं लाकूड घालायचं एका बाजूने असं आतमध्ये आणि त्यातला थोडासा घास काढायचा, थोडंसंच काढा.
नसेल तर मी हेही सांगितलं आहे की जिथं मटण शॉप आहे आणि त्या मटण शॉपमध्ये डायजेस्टिव्ह सिस्टीममधलं चरबाट ज्याला म्हणतो आपण, ते चरबाट त्या खाटीक लोकांनी बाहेर काढताना ते चरबटामधलं एवढं एवढं चरबट घेऊन यायचं आणि जेवढी आपली पिल्लं आहेत ते चरबट काय करायचं, दूध घ्यायचं, एक अर्धा ग्लास दूध घ्यायचं आणि ते चरबट त्यामध्ये टाकायचं. लक्षात ठेवा या गोष्टी. त्याच्यामध्येच थोडासा गूळ टाकायचा आणि एक अर्धा पाऊण तास, तासभर ठेवलं तरी चालतं. ते त्यातलं प्रत्येकामधलं त्या दूध जे सरबत टाकलेलं दूध आहे किंवा पाण्यात केलं तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. फक्त पाणी जरी घेतलं तर गूळ हा टाकणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. नाहीतर ते सूक्ष्म मायक्रो ऑर्गॅनिझम बॅक्टेरिया ज्याला म्हणतो आपण त्या त्यातल्या मरून जातील. त्या डिवाइड सरी डिवाइड्स होऊन त्यांची संख्या वाढली पाहिजे नाही. आणि फक्त 15 दिवसाच्या पुढच्या पिल्लाला ते सिरिंज गाळून घ्यायचं ते नंतर आणि 5 ml फक्त द्यायचं. हे कंटिन्युअस 2 दिवस केल्यानंतर ह्याला आतड्यामधील बीजरोपण असं म्हणतात. हे जे जीवाणू असतात ते काय करत असतात की आतड्यातील पचनक्रिया ही व्यवस्थितरित्या पूर्ण करत असतात. जर समजा हे नाही जमलं तर इष्ट पावडर मिळते, जनावरांची इष्ट पावडर मिळते, लक्षात ठेवा. ही जनावरांची इष्ट पावडर तुम्ही ती घेऊन या, अर्धा ग्लास पाणी आणि त्याच्यामध्ये साधारण 5 ते 10 ग्रॅम पावडर भरपूर झाली, त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा. तुमच्या हे लक्षात येईल की वाढ जीवाणूंची होते, तासाभरात होते. आणि ती इष्ट पावडर ज्याच्यामध्ये आपण विरघळवले ते 5-5 ml ह्या छोट्या पिल्लांसाठी, शेळी मेंढीच्या पिल्लांसाठी सांगतो. आणि जर जनावर मोठा असेल तर तेवढं पूर्ण पूर्ण म्हणजे जवळजवळ साधारण 50 ते 100 ml असं त्या मोठ्या रेडी असेल किंवा गाईचं पिल्लू असेल, वासरू असेल, त्याला हे पाजा आणि तुम्ही एक 10च दिवसांनी रिझल्ट बघा. हाच प्रयोग पुन्हा बरोबर 15 दिवसांनी करायचा, म्हणजे 1 महिना पिल्लाला झाला की हा प्रयोग करायचा. पुन्हा जंतनाशक पाजायची आवश्यकता नाही. आयुर्वेदिक जंतनाशक प्रत्येक वेळेला वेगवेगळं पाजायचं असतं. त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये कमेंट्स करा, तशा पद्धतीनं मी व्हिडिओ अपलोड करीन. परंतु हे केलं की सुरुवातीपासूनच तुम्हाला सांगतो, पिल्लांची वाढ ही सुरुवातीपासूनच जबरदस्त होईल आणि एकपट वाढ होती तुमची 3 महिन्यामध्ये पिल्लाची. समजा तुमचं 3 महिन्यामध्ये पिल्लू 10-12 किलोचं होत असेल तर ते 3 महिन्यामध्ये पिल्लू तुम्हाला 30-35 किलोचं झालेलं दिसेल. अगदी सत्य बोलतोय मी. दोनदा बीजारोपण केलं, एकदा की बॅक्टेरिया, कारण याच्यामध्ये लक्षात ठेवा, हे ज्या वेळेला तुम्ही बीजारोपण करताय किंवा दोन्ही केले तरी चालतं, त्यावेळेला त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स, खनिज, लक्षात ठेवा, इष्ट जे आहे ते प्रोबायोटिकचे कार्य करतं आणि हे प्रोबायोटिकचं कार्य केल्यामुळं त्यांना वाढ त्यांची होण्यासाठी. आता ह्यावरती वेगवेगळ्या गोळ्या बी आहेत, ते बी सांगतो, ऐका फक्त लक्ष देऊन कोणत्या गोळ्या द्यायच्या आहेत. इष्ट जर नाही मिळालं तुम्हाला तर त्याऐवजी लॅटिफेअर किंवा टोनोकाइंड गोल्ड, ही नावं सगळी मेडिकलमध्ये जे भेटतात त्याची सांगतोय बरं का, लक्षात ठेवा. पहिलं सांगितलं मी लॅटिफेअर, जाऊ, दुसरं सांगितलं टोनोकाइंड गोल्ड आणि तिसरं सांगतो इकोटास. ह्या तिन्हीपैकी कोणती गोळी मिळाली आणि ह्या मधली फक्त अर्धी गोळी ही कब्बर पाण्यामध्ये विरघळवायची किंवा एक गोळी विरघळवली तरी चालेल, परंतु वाजवीपेक्षा जास्त नसावं. जावा जावा, वाजवीपेक्षा जास्त नसावं. या पद्धतीनं तुम्ही जर केलं तर तुमच्या पिल्लाची वाढ चौपट निश्चित होईल. जेवढं जास्तीत जास्त चांगलं सांगता येतं आहे तेवढं मी सांगितलं. एकतर वेळ नसतो, लेक्चर असतानासुद्धा मी व्हिडिओ टाकावा, अपलोड करावा यासाठी करतोय. निश्चितच तुम्हाला आवडेल. ओके. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.